जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, असे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दुधनी येथील बैठकीत सांगितले आहे.
अक्कलकोट तालुक्यावर कोणत्याही प्रकारचं विकासात्मक अन्याय होऊ देणार नाही, त्यासाठी मतदारांची जबाबदारी आहे की त्यांनी शिवसेना eknath shinde गटाच्या सर्व उमेदवारांना निवडून देणार असल्याचं राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज दुधनी येथील शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचार सभेत बोलताना सांगितलं. तर जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत राज्य सरकारची लाडकी बहीण योजना बंद पडणार नसल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
आणि म्हणून तुमच्यावर विकासात्मक अन्याय होणार नाही ही आमच्या सगळ्या मंत्री महोदयांची जबाबदारी आहे, सगळ्या मंत्र्यांची जबाबदारी आहे. पण इथल्या जनतेची जबाबदारी आहे की जेवढे उमेदवार उभे आहेत ते सगळे शिवसेनेचे उमेदवार जिंकले पाहिजेत आणि दादागिरी करणाऱ्यांचं डिपॉझिट गेलं पाहिजे, हे विनंती करण्यासाठी मी इथं आलो. आज महिला भगिनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित आहे. तुमच्यावर तुमच्या सख्या भावानं जेवढं प्रेम केलं नसेल तेवढं महाराष्ट्रातल्या दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनींवर आमच्या eknath shinde साहेबांनी प्रेम केलं. म्हणूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि त्यांच्या वतीनं माझ्या महिला भगिनींना शब्द देतो, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणी बंद करू शकत नाही. मग आता महिला भगिनींची जबाबदारी आहे की जे तुमच्या घरातल्या कुटुंबातल्या लोकांना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जातो म्हणून त्रास देतात, त्यांच्यावर दबाव आणतात, त्यांच्या मागे उभं राहायचं की ज्या भावानं आपल्या संस्कृतीमध्ये एकच भाऊबीज असते वर्षाला, दर महिन्याला तो जो भाऊबीज टाकतो त्या eknath shinde साहेबांच्या प्रथमेशला निवडून द्यायचं, हे तुम्ही सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. आणि माझा तर असा अंदाज आहे, हे सगळं बघितल्यानंतर समोरच्यांना काय मतं पडणार आहेत की नाही, आपली काही तिकडे पाठवा नाही, डिपॉझिट डिपॉझिट जायचं. त्याच्यामुळं आम्ही मित्रपक्षाचा आदर नक्कीच करतो. आम्ही शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून महायुतीमध्ये काम करतोय, परंतु प्रत्येक मित्रपक्षानं ठरवलं पाहिजे की ज्या ठिकाणी आम्ही प्रचाराला जातोय, ज्या ठिकाणी आम्ही प्रचार करतोय तिथं आपल्या मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांना त्रास होणार नाही, ही दक्षता जशी एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी देखील घेतात, तशी जबाबदारी आमची आणि बाकीच्या मंत्र्यांची देखील आहे. कारण शेवटी ही निवडणूक झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये आम्हाला युतीनंच कामकाज करायचं आहे.
अक्कलकोट तालुक्यातील नगरपरिषदेच्या निवडणुकांचा प्रचार सध्या अंतिम टप्प्यात असून उपमुख्यमंत्री eknath shinde, जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या सभा होत असून येत्या तीस नोव्हेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री यांच्याही सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. eknath shinde शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेप्रसंगी प्रथमेश म्हेत्रे, शंकर म्हेत्रे, अमर पाटील, रईस टीनवाला, मुबारक कोरबू, रवीना राठोड यांच्यासह सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.